पावन margashish मास आला, गुरुवार शुभदायी, लक्ष्मी मातेचा दरबार आज उजळला. घराघरामध्ये सौभाग्य, सुख, संपत्तीची मनोभावे वंदना, प्रेम, शांती, समाधान लाभो. प्रत्येकाच्या जीवनामध्ये सुख, शांती व समृद्धी सदैव अखंड नांदो. तर मैत्रिणींनो बघा, संध्याकाळ झाली होती. म्हटलं चला आपण लक्ष्मी मातेला नैवेद्य दाखवण्यासाठी गाजरचा हलवा बनवून घेऊया. तर म्हटलं चला आपण मैत्रिणींना पण शेअर करूयात. तर हे बघा मैत्रिणींनो, मी अशा प्रकारे हलवा करून घेत होते. मी त्याच्यामध्ये थोडीशी दुधावरची साय टाकली होती मैत्रिणींनो. तुम्ही पण अशा प्रकारे हलवा करून बघा, खूप छान लागतो. माझ्याकडे खवा नव्हता, बरेचसे जण खवा पण वापर करतात, आम्ही पण करतोच, पण माझ्याकडे खवा नव्हता म्हणून मग मी दुधावरची साय टाकली होती मैत्रिणींनो. ड्रायफ्रूट्स टाकून घेतले, साखर पण टाकली मैत्रिणींनो, एक चमच तूप पण टाकलेलं आहे खीस भाजण्यासाठी. तर हे बघा, म्हटलं काहीतरी देवाला गोड असं करावं मैत्रिणींनो. आज गाईला पण नैवेद्य देतात, पण आमच्या इथे गायच येत नाही मैत्रिणींनो. मग त्यासाठी म्हटलं चला देवीला, देवाला, परत स्वामी महाराजांना पण नैवेद्य दाखवायचा होता, म्हणून मग मी गाजरचा हलवा आणि एक साईडला पुलाव केला. मग मी साडी काढली मैत्रिणींनो, छानपैकी तयार झाले, अशी साडी वेअर केली होती बघा. आणि मग मी पूजेसाठी बसले होते मैत्रिणींनो. माझी काही थोडीशी पूजा ही सकाळीच मी मांडून ठेवली होती. म्हटलं अशी पूजा दिवसभर घरामध्ये असली की छान वाटते बघा मैत्रिणींनो, आपल्यालाही प्रसन्न वाटतंय. म्हणून मग मी सकाळीच अशी थोडीफार पूजा मांडून ठेवत असते आणि मग संध्याकाळी बाकीची राहिलेली पूजा करत असते. तर बघा मग मी गणपती म्हणून सुपारीची मांडणी करून घेतलेली आहे मैत्रिणींनो अगोदर आणि विड्याच्या पानावरती. तर म्हटलं अगोदर सुपारीची गणपती म्हणून आपण पूजा करून घेऊया. मग मी वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असं मंत्र म्हणून पूजा करून घेतली. गणपती बाप्पाला खडीसाखर ठेवली, फूल घातलं लाल बघा मैत्रिणींनो. आणि मग नंतर माझ्याकडे लक्ष्मी मातेचा फोटो नव्हता म्हणून मग मी चांदीचं हे होता मैत्रिणींनो, माझ्याकडे शिक्का होता. मग म्हटलं मी त्याच लक्ष्मी मातेला गंध वगैरे लावून घेतला. म्हणजे माझ्याकडे लक्ष्मीचा फोटो आहे मैत्रिणींनो, पण देवघराच्या वरती लावलेला आहे. कोल्हापूरच्या अंबाबाईचा फोटो आहे, पण ते काढता येत नसल्यामुळे, खाली घेता येत नसल्यामुळे म्हटलं आता कलशाजवळ फोटो ठेवण्यासाठी म्हणून मग मी शिक्का ठेवून घेतला. त्याच्यावरती विड्याच्या पानावरती सगळं खारी खोबरं, तिची वटभरणाचं सगळं साहित्य ठेवून घेतलं मैत्रिणींनो. आणि तुम्ही पाहू शकता <clears throat> मग मी त्याला पण अक्षदा, हळदी कुंकू अशा प्रकारे वाहून घेतलं मैत्रिणींनो. एक फूल घातलं आणि पूजेमध्ये बघा थोडे थोडे जरी फुलं असले 4-5 तर पूजा किती छान खुलून येते बघा मैत्रिणींनो. आणि हे कलशामध्ये विड्याचे पान राहिले होते मैत्रिणींनो ठेवायचे. मग म्हटलं चला ते मी ठेवण्याचा प्रयत्न करू लागले होते. म्हटलं आता पूजा कशाला नारळ हलवायचा आपण, म्हणून मग मी साईडनंच त्याला अशा प्रकारे ठेवण्याचा प्रयत्न करत होते मैत्रिणींनो. तुम्ही बघा. मग मी योगेश्वरी देवीचा फोटो ठेवून घेतला मैत्रिणींनो मागे. आजपासून योगेश्वरी देवीचे पण नवरात्र आरंभ होतात म्हणून म्हटलं चला आपण योगेश्वरी मातेचा फोटो ठेवून घेऊयात, म्हणून मग मी फोटो ठेवला मैत्रिणींनो, तुम्ही बघा. आणि मग मी दिव्याची पण पूजा करून घेतली मैत्रिणींनो छान अशी. आणि दिव्याला पण मग मी हळदी कुंकू अक्षदा अशा प्रकारे वाहून घेतलं मैत्रिणींनो. आणि मग फुलं वगैरे घातले. समोर मी 2 हत्तीचे दिवे ठेवले होते मैत्रिणींनो, त्याच्यामध्ये कॅन्डल्स ठेवल्या होत्या. देवीला आपण म्हणजे जितके दिवे वगैरे लावू तितकं छान असं लकलक करते बघा मैत्रिणींनो. आणि तुम्हाला पण असं प्रसन्न वाटते का देवाची वगैरे पूजा केली की, देवीची पूजा केली की म्हणजे बघा मैत्रिणींनो. मी पण साडी वगैरे घालून म्हणतात ना घरातल्या लक्ष्मीनं पण म्हणजे छान असं लकलक राहायला पाहिजे. आणि देवी पण म्हणजे तशी प्रसन्न होते बघा आपल्यावरती. तुम्ही शुद्ध मनाने छान मनाने जर देवीची पूजा केली तर तुम्ही पाहू शकता. आणि मग मी आरतीचं ताट पण तयार करून घेतलं मैत्रिणींनो. म्हटलं मला आज स्वामी चरित्र पण सकाळी वाचणं झालं नव्हतं, स्वामींची सेवा फक्त मी एक माळ जप केला होता मैत्रिणींनो. मग म्हटलं आता देवीची आरती वगैरे झाली की आपण स्वामी चरित्र सारामृत पण वाचून घ्यावा 3 अध्याय. म्हणून मग मी कथा वाचण्यासाठी 5 वाजताच बसले होते बघा मैत्रिणींनो लवकर. म्हटलं संध्याकाळी परत उशीर व्हायचा आणि वेळेत झालं म्हणजे छान वाटतं बघा मैत्रिणींनो, परत जास्त लेट झालं की नको वाटतं. मग मी अशा प्रकारे आरतीचं वगैरे ताट करून घेतलं, त्याच्यामध्ये कापूर राहिला होता मैत्रिणींनो, मग मी कापूर पण ठेवून घेतला मध्ये. आणि मग म्हटलं त्या आरत्यांमध्ये फुलवाती वगैरे घालून घेतल्या. त्याला हळदी कुंकू नव्हतं लावलेलं, म्हटलं चला हळदी कुंकू पण लावून घ्यावं. मी अशा प्रकारे हळदी कुंकू लावून घेतलं बघा मैत्रिणींनो. आणि मग म्हटलं चला आता कथा वगैरे वाचून घ्यावी. आणि बाहेर पण तुळशीला दिवा वगैरे लावला होता, देवाला दिवा लावला होता मैत्रिणींनो. तर हे बघा म्हटलं आता कथा वाचून घ्यावी अगोदर. मी कथेला सुरुवात केली मैत्रिणींनो कथा वाचण्यासाठी. आणि मग कथा झाली माझी वाचून. मग म्हटलं चला आपण अगरबत्ती वगैरे मग मी लावून घेतले मैत्रिणींनो, देवाला वगैरे ओवाळून घेतल्या. आणि मग बाहेर माझ्या मुलांनी धूप पण लावला होता, धूप लावावं म्हणतात तर त्यांनी धूप बाहेर लावला होता. तर हे पहा, आणि मग मी आरती वगैरे करायला सुरुवात केली मैत्रिणींनो. हे बघा, देवीची वगैरे आरती करून घेतली. सकाळी देवाची करून घेतली होती. तुम्ही माझ्या पहिल्या ब्लॉगमध्ये बघा मैत्रिणींनो देवाची पूजा आरती. तर हे पहा. आणि मग मी स्वामीचरित्र वगैरे आरती झालं की नंतर वाचायला घेतलं. हे बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे श्री स्वामी समर्थ.